एकदम जवळ येत्या बरं काय, दररोज अशा जवळ येते ते, मस्त बिस्किटे खाऊन निघून जाते. यांना दररोज तांदूळ वगैरे टाकावं लागत आहे मित्रांनो यांना बरं का. आणि आज बिस्किटच खायला ते बरोबर येते जवळ मित्रांनो, मस्त बिस्किट वगैरे खाऊ राहिले त्या. बऱ्याच अशा चिमण्या मित्रांनो आपल्या घराजवळ बरं का. आणि दुपारच्या वेळेस असं जे-, जेवणाची तयारी झाली का आमचीवाली, मग त्यावेळेस ते येते आणि चाव चाव चव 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 करीत बसते मित्रांनो. मग आता, आता बिस्किट वगैरे टाकले त्यांना. ती सगुण इकडे पाहू राहिली, हे काय चाललंय नेमकं यांचं आलं. हे बघा सगुणाचं लक्षच इकडं, त्याला चारा वगैरे टाकून झाला मित्रांनो. बघा जेवढे बिस्किट आहे ना मित्रांनो सगळे खायचे आता मस्तपैकी. बघा एकदम जवळ आले आता, घाबरत नाही मित्रांनो ती मला, तिला माहिती आहे खायला टाकत राहते आपल्याला, भोजन वगैरे देत राहते नाही का. तर वरतून बघू राहिलं ते बघा, इकडच्या साईडला एक आहे आणि इकडच्या साईडला वरती एक आली मित्रांनो. ते बघा ते इकडं वरती आले बरं का मित्रांनो, एकदम माझ्या डोक्यावरती ते बघ मित्रांनो. ते माणसात राहून राहून एकदम माणसं आहे, हळूच एक एक दाणा टिपीत राहते. आता इथे येऊन बसल्यावर का आता दोन्ही इथं जवळ आले. आता तांदूळ वगैरे टाकायला लावतो बरं का मित्रांनो, थोड्या वेळाने टाकू चार वाजता तांदूळ वगैरे. तर म्हणजे मोबाईलच्या रेडिएशनमुळे हा पक्षी कमी झाला बरं का, चिमणी रेडिएशनच एवढं वाढलं ना मित्रांनो की घराजवळ वगैरे येतेच नाही डायरेक्टली. असं ते वायरीवरती बसले आता.